येवला मर्चंट बँकेवरील निर्बंध आरबीआयने हटवल्याने संचालक मंडळाने फटाके फोडून जल्लोष साजरा केला सन दोन हजार सतरा या वर्षापासून भारतीय रिझर्व्ह बँकेने थकबाकीचे कारण देत येवला मर्चंट बँकेवर आर्थिक निर्बंध लावले होते त्यामुळे बँकेच्या अनेक व्यवहारांवर त्याचा परिणाम झाला दरम्यान नव्याने नियुक्त झालेल्या चेअरमन व्हाईस चेअरमन व संचालक मंडळाने थकबाकीकडे विशेष लक्ष देऊन कर्ज वसुली मोहीम हाती घेतली आणि बँकेला उभारी दिली याकरिता बँकेच्या कर्मचाऱ्यांनी देखील अथक परिश्रम घेतल्याने अखेर दिनांक अकरा जून रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेने येवल्यातील येवला मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेचे सर्व निर्बंध हटवल्याने संचालक मंडळांनी एकमेकांना पेढे भरवत फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला या आनंदोत्सवप्रसंगी चेअरमन व्हाईस चेअरमन तथा पॅनलचे प्रमुख मनीष काब्रा सूरज पटनी व राजेश भांडगे यांच्यासह बँकेचे सर्व संचालक कर्मचारीवृद्ध उपस्थित होते नमस्कार येवल्याची अर्थवाहिनी असलेली आपली मर्चंट बँक या बँकेस दोन हजार सतरा अठरा पासून आर बी आय बँकेचे निर्बंध जे लागले होते ते कालच हटवण्यात आले ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे आता इथून पुढे या मर्चंट बँकेसाठी अं बँकेचा निर्बंध हटवण्यासाठी सर्व आमचे संचालक मंडळ सर्व सहकारी कर्मचारी व अधिकारी यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे त्यामुळेच आम्हाला या आरबीआयचे जे निर्बंध हटवण्यासाठी जे आम्हाला जी, जी मदत लागली त्यासाठी आम्ही सर्वांनी एक प्रकारचे कसून तपासणी केली आणि त्यासाठी आम्ही भरपूर पाठपुरावा सुद्धा केला आता इथून पुढे सुद्धा आमच्या या ओला मर्चंट बँकेत संपूर्ण व्यापारी वर्गासाठी अर्थवाहिनी आणि एक प्रकारचा वित्त पुरवठा करण्यासाठी आमची ही मर्चंट बँक आता तत्परतेने आणि समर्थपणे उभी राहील असं आम्ही सर्व संचालक मंडळातर्फे मी आश्वासन देते आणि प्रगती आणि इथून पुढे सुद्धा आमची येवला मर्चंट बँक प्रगती करण्यासाठी आणि आमचे जे अडकलेले व्यवहार आहेत ते सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करू मी बोलते धन्यवाद सतरा पासून मागील आठ वर्षापासून येवला मर्चंट बँकेवर आरबीआयचे निर्बंध होते ते निर्बंध उठवण्यासाठी नवीन जी संचालक मंडळ बॉडी आली त्यांनी आतोनात प्रयत्न केले कर्मचाऱ्यांनी आतोनात प्रयत्न केले वसुलीच्या बाबतीत कुठली हय गय नाही करता कर्मचाऱ्यांनी वसुलीकडे संचालकांनी वसुलीकडे लक्ष दिलं आणि त्याचं फलित हे आज बँकेला मिळालं आरबीआयने ने राज्यातल्या टीयर वनच्या जितक्या बँका आहेत सर्वांचंच निर्बंध उठवण्याचं ठरवलं त्यात आपलाही नंबर लागला आणि आनंदाची बातमी म्हणजे आधी दोन हजार बावीस साली बँकेची थकबाकी साधारणतः पस्तीस टक्क्यापर्यंत गेलेली होती आणि आज मार्च अखेरीस दोन हजार पंचवीस अखेरीस बँकेची थकबाकी ही सहा साडेसहा टक्क्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे लवकरच बँक ही शून्य टक्क्याकडे वाटचाल करेल शून्य टक्के थकबाकीकडे असा आम्हाला विश्वास आहे या खडतर प्रवासात आम्हाला तालुक्याचे विकास पुरुष मान्य श्री छगन भुजबळ साहेब यांचं अतिशय चांगलं मार्गदर्शन आणि खंबीर साथ मिळाली त्याबद्दल संचालक मंडळातर्फे त्यांचे मी हार्दिक आभार मानतो धन्यवाद दोन हजार सतरा अठरापासून दी येवला मर्चंट्स कॉपरेटिव्ह बँकेवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जे सॅपचे बंधन बंधनं लावले होते त्या त्यामुळे बँकेच्या प्रगतीमध्ये बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या होत्या बँकेकडची वाढलेल्या थकबाकीच्या मुद्द्यावरून हे सॅपचे निर्बंध लावलेले होते बैंके ले ले चा लाव जे कालच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने उठवलेले आहेत या गोष्टीमुळे नक्कीच बँकेच्या प्रगतीमध्ये मोठी मदत होईल ज्या मुळे आपण नवीन कर्ज प्रकरण करू शकत नव्हतो हो बँकेचे डिव्हिडंड वाटू शकत नव्हतो हो आणि बँकेचे कुठलाही काही खर्च भांडवली खर्च करायचा असला त्याला रिझर्व्ह बँकेचे बंधन असल्यामुळे अत्यावश्यक गोष्टी सुद्धा बँक त्या खरेदी करू शकत नव्हती हो अशा प्रकारचे सर्व निर्बंध बँकेने गेल्या दोन वर्षाच्या कार्यकाळात जी काही वाटचाल केली थकबाकी वसुलीसाठी खूप मोठ्या प्रयत्न सर्व संचालक मंडळाने घेतले आणि त्यामुळे बँकेची कमी झालेली थकबाकी व इतर जे काही बँकेची प्रगती झाली या बेसवर रिझर्व बँकेने काल आरबीआई ने आपले सॅपचे बंधन उठवलेले आहे मी या प्रसंगी सर्व संचालक मंडळ सभासद व अधिकारी कर्मचारी यांचे अभिनंदन करतो दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनोने येवला